शेकडो कार्यकर्त्यांचा जथ्था घेऊन माजी आमदार नरेंद्र दराडे निघाले मुंबईच्या दिशेने. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश सोहळा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी विधानपरिषद आमदार नरेंद्र दराडे यांनी ठाकरे शिवसेनेला सोडचिठ्ठी देत शिंदे शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान येवला येथून शेकडो कार्यकर्त्यांचा लवा जमा घेत नरेंद्र दराडे हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुक्तगिरी या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे.
अ, आपण अ, उद्धव ठाकरे शिवसेनेला अ, रामराम ठोकले महाराष्ट्रात शिंदे शिवसेनेत प्रवेश करत आहे, काय कारण आहे आपण प्रवेश?
मतदारसंघाच्या विकासासाठी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला अडचणी निर्माण होऊ नये याकरता आपण शिंदे सेनेत प्रवेश करत असल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र दराडे यांनी दिली.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे माझी मी अभिनंदन करतो.
प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
नाशिक विभाग विधान परिषदेच्या माजी आमदार म्हणून मी उद्धव साहेब यांच्या गटामध्ये काम करीत होतो. काम करीत असताना ज्या अडचणी आता माझ्या कार्यकर्त्यांना जिल्ह्यातील, त्या अडचणी सोडवण्यासाठी मी माननीय माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या गटामध्ये मी आज सात वाजता प्रवेश करणार आहे. त्याचं कारण एवढं का कार्यकर्त्याचे कामं होण्यासाठी आणि विकास होण्यासाठी मी या पक्षात जात आहे. विशेषतः म्हणजे येवला मतदारसंघात नाशिक जिल्ह्यामध्ये नगरसेवक असतील, महापालिकेचे जिल्हा परिषद सदस्य असतील, गावाचा पण फार मोठा प्रश्न आहे येवले शहरात. येवले शहरामध्ये पाच दिवसानंतर पाणी येतं, पण येवले शहराला रोज पाणी मिळावं यासाठी मी या पक्षात जात आहे.
प्रवेश सोहळ्याच्या आधीच अ, नामदार भुजबळ यांनी अ, टीका केली की दराडे इकडून तिकडे उड्या मारतात.
माझं त्यांना जाहीर विनंती आहे, त्यांनी माझ्याबद्दल असं काही बोलू नये. मी कुठं उडी मारली नाही. हा शिवसेना शिंदे गटात आणि उद्धव साहेबांच्या सेनेत मी काम करत होतो. शिंदे साहेबांनी माझ्याबद्दल भरपूर प्रयत्न केला. माझा छोटा भाऊ आमदार किशोर दराडे हे शिंदे गटात आहे आणि दोन आम्ही दोघं भाऊ वेगळ्या गटात असल्यामुळं ज्यावेळेस स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येतील त्यावेळेस आम्हाला काम करण्याची अडचण येईल. त्यांना एवढंच आव्हान आहे माझं. त्यांनी पाच पक्ष बदललेले, सत्तेसाठी ह्या पक्षात त्या पक्षात असं करून पाच पक्ष बदलवले. मी काय बदलवले नाही. मी उद्धव साहेब आणि शिंदे साहेब एकच होते. आणि ज्यावेळेस माझी टर्म संपली त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून माझ्या भावाबरोबर मला काम करायचं आणि विकास करायचा आहे. त्यांना मी विनंती करतो की माझ्याबद्दल बोलायला गेलं तर मला त्यांच्याबद्दल बोलण्याचं फार काही बोलता येईल. इकडून आणि तिकडे उड्या कधीच मारल्या नाही. मी ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेसमध्ये प्रामाणिक काम केलं. त्यांनी मला राष्ट्रवादीमध्ये घेण्याचा प्रयत्न केला, पण मी गेलो नाही. त्याच्यानंतर मी उद्धव साहेबांकडे गेलो. उद्धव साहेबांकडून शिंदे आणि उद्धव साहेब एकत्र असताना आता शिंदे साहेबांबरोबर गेलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.